मिरजेत शॉर्ट सर्किटमुळे घराला लागली आग, संसार उपयोगी इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि कागदपत्रे जळून खाक. मिरजेत शास्त्री चौक मंडले प्लॉट हसन मस्जिदजवळ शॉर्ट सर्किटमुळे एका घराला आग लागल्याची घटना घडली. अग्निशमन दलाने तात्काळ धाव घेऊन आग नियंत्रणात आणली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. मिरजमधील मंडले प्लॉट हसन मस्जिदजवळ राहणाऱ्या अमीर हमजा सौदागर यांच्या घरात भाड्याने राहत असलेले अल्ताफ जमादार हे सकाळी काही कामानिमित्त घराला कडी लावून बाहेर गेले असता अचानक शॉर्ट सर्किट होऊन घराला आग लागली. त्या घरातील फ्रीज, मिक्सर, महत्त्वाची कागदपत्र आणि संसार उपयोगी इतर साहित्य जळून खाक झाले. ही आग लागल्याची माहिती आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ आणि सादिक पठाण यांनी अग्निशमन विभागाला दिली. तसेच पुढील 5 मिनिटात अग्निशमन दल दाखल होऊन आग नियंत्रणात आणली. सदर आग अग्निशमन दलाने नियंत्रणात आणल्याने पुढील जीवितहानी टळली, कारण आग लागलेल्या घराला सर्व घरं लागून आहेत. त्यावेळी या ठिकाणी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. सदर कामी अग्निशमनचे कर्मचारी लिंगाप्पा कांबळे, अविनाश चाळके, इक्बाल मुल्ला, मोहम्मद अली शेख, बाळासाहेब पुणेकर, प्रभाकर गाडेकर, विनोद मगदूम यांनी योग्यरित्या आपली कामगिरी पार पाडली.
आताच एक नाही आम्हाला माहिती मिळाली की हसन मशिदीपाशी आग लागलेली आहे. घटनास्थळी अग्निशामक दलचे जवान हजर झाले. संपूर्ण आग विझवलेली आहे. जीबीचे हानी झाली काही झालेली नाही आहे आणि सदरची कामगिरी पूर्ण करून आम्ही आता फायर स्टेशनला जात आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.